नमस्कार मित्रांनो, बदलापूर हे नाव कसं पडलं, काय सांगतो इतिहास, जाणून घ्या कहाणी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बदलापूर हे नाव कसं पडलं याबद्दलच्या वेगवेगळ्या कहाण्या सांगितल्या जातात, त्याबद्दल जाणून घ्या. शिवकाळात मराठी सैनिक आपले घोडे येथे बदलायचे म्हणून बदलापूर नाव पडले अशी आख्यायिका या शहराच्या नावासंदर्भात सांगितली जाते. शिवकाळात बदलापूरला जास्त महत्त्व नसावे असे म्हणतात. बदलापूर जरी महत्त्वाचे ठिकाण नसले तरी येथे बऱ्याच महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत व त्या घटनांची नोंद बखरींमध्ये केलेली आहे. पेशवे काळात बदलापूरपासून सुमारे 6 किलोमीटर लांब आणि बारवी नदीच्या जवळ असलेले चोन हे परगण्याचे मुख्य ठिकाण होते. काही पेशवेकालीन कागदपत्रांमध्ये मौजे बदलापूर उर्फ चौन असा उल्लेख आढळतो. सन 1738 ते 39च्या सुमारास रामचंद्र हरी पटवर्धन यांनी पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रात मुक्काम बदलापूर असा लिहिल्याचा उल्लेख आढळतो. साष्टीच्या बखरीत वसई मोहिमेच्या दरम्यान चिमाजी अप्पा बदलापूर येथे मुक्कामाला होते असा उल्लेख आहे. कळव्याचे पाणबुरुज जिंकताना डागलेल्या तोफांचा आवाज चिमाजी अप्पांनी ऐकला तेव्हा ते बदलापूर येथे मुक्कामास होते. वसईच्या मोहिमेतून वाघोलीला जात असताना सरदार पिलाजीराव जाधवांचा मुक्काम बदलापूर येथे होता अशी नोंद एका पत्रात आहे. दुसऱ्या इंग्रज मराठा युद्धात पेशव्यांच्या सरदारांनी कॅप्टन गॉडार्ड आणि हॉर्टलेचा पराभव कुळगाव बदलापूरच्या आसपास केला होता. कागदोपत्री पेशव्यांच्या काळात बदलापूरचे महत्त्व वाढायला सुरुवात झाली असे दिसून येते. धन्यवाद.